हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर इथे बघा, चला चालली आहे तयारी लग्नाला जायची आमची सर्वांची. इथं सगळ्यांचं झाले आवरून, दिदीच राहिली होती आवरायची का तर दिदीच्या मागे लय काम होतं, लय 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 काम होतं सगळं. इकडचं आवर तिकडचं आवर तिकडचं आवर. तर दिदी डायरेक्ट जाऊन तिथं आवरणार होती आणि आम्ही इथूनच नटापट्टा करून सगळे निघालो होतो. आणि माझी पण पूर्ण तयारी झाली होती. ही बघा मम्मी मम्मी पण नटली होती, मला आवाज देत होती, झाले का तुझं, झाले का तुझं? म्हणलं माझं झाले. सर्वांचं आवरून झालं होतं आणि आता नवरदेवाचं ओवळायचं चाललं होतं आणि नवरदेवाला ओवळून मग तसंच पुढे डी जे वगैरे लावून आम्ही पुढे जाणार होतो. तर हे बघा नवरदेवाची गाडी सजवलेली आहे, तिकडे पलीकडे पण गाड्या लागल्या आहेत आणि आम्ही जाणार होतो नवरदेवाच्या गाडीने. पलीकडच्या स्विफ्ट गाडीने जाणार होती दीदी, कारण दीदीने मेकअप केलेला नव्हता. आणि पुढे जाऊन दीदी म्हणली माझी एंट्री नको तशी व्हायला, मी तशी मी मागच्या गाडीने येते. बरं म्हणले ठीक आहे चालेल, तुझा काय आवरलेलं नाही मग असू दे. तर इथे आम्ही नवरदेवाच्या गाडीत बसलेलो, मी, छकुली, मोठे आई, परत मामी आणि मोना असं एवढे जण बसलो होतो आम्ही आणि स्वरा. तर त्याच्यामुळं परत नंतर आम्ही पोचल्यानंतर इकडे तिकडे चाललेलं माझं शूटिंग काढायचं. तर हे बघा हे नवरा नवरीचा स्टेज आहे आणि ते सगळे आलेत बघा. हे पण आले होते लग्नातच आणि लग्नातूनच माघारी गेले होते, का तर जनावरही असल्यामुळे धाराही काढायला प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे त्यांना राहता आलं नाही. मी राहिली होती दोन तीन दिवस पण त्यांना राहता आलं नाही. तर ही आहे मावशी. तर ही बघा ही सगळी आपली माणसं बसली ती ह्याला लग्नाला किती हॉल गच्च भरला होता. आणि हा दिलाय मुलीला संसार. मुली मुलीकडच्या लोकं आजकाल प्रथा झाली आहे, रीतिरिवाज झाला आहे की सर्व द्या देतात म्हणून. तर मी आली ती शूटिंग काढायला, तर एवढा सगळा मुलीला संसार दिलेला आहे आणि खरंच छान दिला होता संसार आणि खूप मस्त दिला होता. आणि त्याच्यानंतर आम्ही एंट्रीसला एंट्रीला उभं राहिलो होतो. तर नवरदेव आणि नवरी इथून चालत जाणार होते, फुलांच्या ह्याच्या फुलांचा सगळा पसारा टाकलेला त्याच्यावरून चालत जाणार होते. आणि आम्ही नवरदेवाला घेऊन इथं थांबलो होतो वेटिंगवर आणि नवरी मुलगी अजून येतच नव्हती म्हणून बराच वेळ झाला. आम्हा दोघीला परत न पाठवलं पण होतं तिकडे जा लवकर, बोलवून आणा बोलवून आणा बोलवून आणा, पण शेवट नवरी आहे, नवरी तर टायमिंग घेणारच. आणि हा होता हॉलच्या समोरचा व्ह्यू, किती सुंदर होता. संध्याकाळच्या टायमाला नवरी नवरदेवाचे फोटो वेगवेगळे झाले. आणि नंतर बघा नवरीला उचलून आणलं मामा. आमच्याकडे प्रथा आहे की मामा मामा भाचीला उचलून लग्नात नेतो म्हणून. आणि माझ्या पण लग्नात तसं झालं, तर माझ्या मामाने मला उचलून आणलं होतं. आणि इथं पण बघा मामाने मुलीला उचलून आणलं, कारण आणतातच ते एक असतं मामा मामा भाचीचं नातंच वेगळं असतं त्यासाठी. तर इथून बघा त्यांची एंट्री होणार होती स्टेजपर्यंत. तरी मी थोडासा असे व्हिडिओ काढलेत आणि व्हिडिओचा सेप जरा वेगळा झाला इथे, कसा काय झाला काय कळलंच नाही, पण झाला. पण पण मला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवणे गरजेचे होते, भले ते कसे का होईना ती. आणि परत नंतर इथे बारका बारका भाऊ पण ठेवला. तर हे वहिनी आल्या होत्या सर्वांना. आमच्याकडे पद्धत आहे की वराडात आलेल्या सगळ्या महिलांना म्हणजे बायकांना हळदी कुंकू लावायचं. तर वहिनींकडं तो ते काम होतं की सर्वांना हळदी कुंकू लावायचं. तर वहिनी हळदी कुंकू लावून आल्या त्या. इथून पुढं इथं झालं होतं लग्नाची तयारी आणि लग्नाला सुरुवात झाली होती. तर आमच्याकडं बघा अशा पद्धतीत लग्न होतं बौद्ध पद्धतीने. तर तुमच्याकडे कसं होतं? तर मी समोर बसली होती आणि ह्यांची ही सगळी एका साईडला बसलेली, ह्यांचा व्ह्यू मी घेत होती एका साईडून. आणि या साखरपुड्याच्या हातात सामान घेऊन उभ्या राहिल्या होत्या. आणि हा बघा आरुष किती नुसता शायनिंग करत होता, काय माहिती बूट बीट घातले होते, लाईटीचे लाईट लागत होती त्याच्यामध्ये, परत चष्मा वगैरे लावून इकडं तिकडं पळायचं चाललेलं आणि त्याच्यामागं माझ्या मम्मीचं पळायचं चाललं होतं. तर इथं सगळं लग्न विग्न झाल्यानंतर मी आली तिथं जेवायला, का तर भूक लागलेली, सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे इथं पहिल्यांदा जेवण करणं गरजेचं होतं, म्हणून मी इथं जेवण करत होती. तर समोर सगळी जेंट्स लोकं बसली होती, आपल्याच ह्याच्यातली होती. आणि इथं बसले तर आरुष आणि छकुली जेवत आहेत आणि इथं मी जेवत होती. आणि त्याच्यानंतर ही परत मी इकडं आली होती, माझ्या लक्षात नव्हतं की मी हा व्ह्यू घेतला आहे का नाही, म्हणून मी पुन्हा घेतला. तर इथं परत मग एक साईडला मोठे आहे आणि माम मोठ्या आणि मामी बघतायत <laughs> संसार. आणि इथं मी परत नंतर आल्यानंतर इथं बघा वहिनींचं चाललंय, वहिनीमध्ये तिथं शूटिंग दुसरी चालली आणि तुमचं काय चाललंय शूटिंग काढायचं, म्हणजे तसंच बोलू नका नाही तर तसंच टाकीन यूट्यूबला. तर या दोघीच बघा जावा जावा म्हणजे खे म्हणजे मला चिडवत होत्या. <laughs> हाय करते त्या, आता बघा अपलोडच करून टाकलं <laughs> यूट्यूबवर टाकून दिलं, जाऊ द्या चालतं. आणि पुढे बघा इथं चालले होते सगळ्यांचं फोटो सेशन, कारण पूर्ण फॅमिलीतले फोटो वगैरे काढायचे होते आणि सगळ्यांचे नंबर लागले होते. माझा काय फोटो काढून झाला होता ऑलरेडी पहिला, आपण बाबा पहिला नंबर लावला. तर ही माझी मैत्रीण आहे सोनाली आणि ही पण लग्नाला आली होती. आणि ह्याचं चाललं मी जाते मी जाते मी जाते.
नाव घे, नाव नाव
ते हा दिले गेले.
नाव इथं याच्यात नाव आलं पाहिजे.
हा घेऊ का हातात?
हा
ए त्याला हात लावत नाही तुम्ही आता.
हो,
हे यार करा डाउनलोड लगेच.
नाव थांब, नाव.
ए थांब, हात लाव.
अगं थांब की.
अरे नाव नाही जमत आम्हाला काय नाव?
अरे घे गासन बरं.
बाबू खाना लिखी त्याच्यावर बेस्ट मस्ती बाबा खाना.
मी घेतो. हा प्रतीक्षा.
हा हा तसं नाही, पूर्ण याच्यात घे.
ए आता
अरे नाव घे. मोबाईल
अरे
अरे थांब की, नाव घे आधी, आधी नाव.
अरे बे
ए भाई मी आहे की थांब.
हा हा
ए थांब, नाव घेणार आलाय.
मग येणार आहे काय?
ए यार नाव सांगणार माणूस येतोय.
काढ की बघ पटकन काढशील.
हा घे की बाबा, सांगू का?
आणि चांगलं काढा, पोरीकडचं नको काढ, पोराकडचं काढ.
अरे भैया फक्त
अरे तुझं नाव सांग.
अरे युट्यूबला टाक उखाणा, मराठी उखाणा.
ठेवलं नाही हे भारी.
आशीर्वादाचे फुले काहीतरी बोल.
हा, हे नवरीचा नवरीचा आहे.
अरे असू दे, लय मोठं सांगितल्यावर रब वाढतो.
हा.
नवरीसाठी असं कोणा नवऱ्याने
ते तुम्ही सांगा कुठे गेला?
काढ गुगल करायचं.
मग कशाला करतो?
ह्यांची फुल तयार आहे, ह्यांनी घेऊन ठेवलेला आहे. यांचं तू झालं की ती घेणार आहे ते. हा.
गे रे.
भाजी मातीची.
सरबती.
भाजीत भाजी.
तो मातीची म्हणते.
भाजीत भाजी शापूची.
वर शापू शापू शापू.
बरोबर आहे.
काय झालं काय झालं?
मातीची भाजी.
मातीची भाजी का? मातीची भाजी.
ए थांबा.
ऐका.
हा.
मोबाईल हातात घेऊन म्हण.
अरे कानात वरडू नको सोन्या, कान बहिरा होईल.
तर परत म्हणशील भाजीत भाजी मातीची.
ए, नको लय होईल.
म्हण लवकर. एका वर्षात महिने असतात बारा, प्रतीक्षामुळे वाढला आनंद सारा.
अरे वा वा, वा.
आता पुन्हा एकदा, पुन्हा एकदा व्हिडिओ मध्ये. हा.
ए, ए, तुमचं वहिनी घ्या तुम्ही पटकन, ह्यांना बाजूला काढतो लगेच मी.
बाजार की गपचूप. हा, त्यांनी मी मोबाईलच घेतला.
घ्या लवकर वहिनी.
सारख्याला वरती.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, वीराचे नाव घेते.
वर आहे ठेवा आकाशात बघा. हा, चला कशाला हवा तुम्हाला, चला.
तर हा घेतला आहे व्ह्यू मी बाहेरून हॉलचा आणि इथे भरतायत सगळे न- ट्रकात सामान जे नवरीच्या कडच्यांनी दिलेलं आहे ते. आणि इथून परत नंतर आमचं पुढचं चालले, नवरा नवरी निघालेत आता घराकडं आणि नवरीची चालली विदाई. ते हा क्षण खरंच खूप असा म्हणजे हे असतो, वाईट वाटतं. अं, मला पण खूप कसं तरी वाटायला लागलेलं, का तर मी पण माझ्या लग्नाच्या टायमाला पण असंच झालं होतं, बेकार वाटत होतं.
म्हणला फलटणच्या पुढे आले असते तो गाडी कुठली आली आली गाडी आली. मग ओम नाही.
चालू आहे ना? आकडे पडतायत ना?
बोललेलं तसंच येईल.
काय?
अगं खाली जरा तिचं तोंड दिसू दे की.
घ्या
खाली अजून.
पहिली पोरगी देणार का?
काय द्यायचं का?
पहिली पोरगी.
यार गेप की तुझं कुठे मध्ये आणतो यांचं चाललंय. हा, घ्या उठाला, चला करा.
नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्या, नाव.
नाव घ्या आता. सगळ्यात आगळं वेगळं पाहिजे नाव.
नाव घ्या मोठ्याने खणखणीत.
ए विराज घे नाव एक. मी मगाशी घेतलं की.
आज उद्या पण घ्यायचंय, उद्या पण घ्यायचंय.
होय, युट्यूब चॅनल आहे यांचा.
काय घ्यायचं नवरोबाला शेवटी आऊच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते प्रतीक्षा लक्ष द्या सारे. अत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवरती भात, भातावरती वरण, वरणावरती तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, नाव घेते विराचे नंदबाई आता तर सोडा.
सोडणार की.
मला माहित नाही काय. प्रतीक्षा माझ्या प्रीतीची.
पाचशे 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 पाचशे.
कॉमन नाव आहे.
ए ए बाबा.
पाचशे.
अरे.
पुरीला लय टाइम आहे. पाचशे.
ए मन की.
काय?
काय त्यांच्या गावाचं नाव आहे?
काय?
दोन मिनिटं, पाचशे घे म्हणजे पहिले.
पाचशे. ए, शंभर आहे. पाचशे.
हिरवी नोट, हिरवी नोट.
ए घ्या ग.
तवर वाटा सोडायची नाही, वाटा.
ए, दोघींना शंभर शंभर द्या की.
नाही नाही.
वाटा सोडू नका, तुम्ही काढूच नका, वाटा सोडू नका.
पन्नास पन्नास. ए, द्या. पन्नास घ्या.
बरं चला, येऊ द्या आतलं.
नाही, वाटा सोडू नका.
बघ बरं, सांग बरं.
ए, शंभर शंभर.
नवरदेवला लुटला. आता ते तसं नको देऊ, एक एक दे. एकीला दे.
चला, ए सोडा वाटाळू.
तिला चप्पल काढून दे.
उजवा पाय टाकायचा, उजवा पाय. उजवा पाय टाकायचा.
मोबाईल का नाही आणलास रे तुला मग?
अगं हे काय झालं?
उजवा आहे ना?
हा, उजवाच आहे, उजवाच आहे. हा.
ए, सारखा बाय.
टाळ्या वाजवा.
सांगा की, टाका की तुम्ही पण पाय. हा. आओ, हा, या. हा, चला.
तिला सांगा.
हा, ह्याच्यात पाय घ्या, हा.
तू नाही द्यायचा.
ते दोन्ही असं वर वर
उभा राहा, उभा राहा त्याच्यात.
ए, साडीवरती गेला लाव की तिला.
साडीवर घे जरा.
साडीवरती गेला पाय साडी थोडी वरती घे.
दोन्ही पाय टाकायचं. आणि ताट पुढं पुढं घ्या, म्हणजे अं, पाय उमट त्याला चांगलं.
नाही नाही, कशाला पुढे पुढे?
दोन पाय पुढे होते.
एकच असतं पाय एका- पाय दोन्ही.
उजवा पाय बाहेर घ्यायचा, उजवा.
पिक्चर बघतो का नाही आपण तसं?
त्याला पकडा कसं.
उजवा पाय घे वर. पुढे घे. हा.
तर इथे बघा झालं सगळ्यांचं सगळे गृहप्रवेश वगैरे सगळं झाल्यानंतर इथे सगळे जेवायला बसले होते आणि हे सगळे आमच्या घरात जेवायला बसलेले आणि मी एकदम मस्त सोफ्यावर बसलेले आणि या दोघीजणीच कामं करत होत्या. माझं काही नव्हतं बाबा योगदान जास्त कामात, अं, कारण मी लय कंटाळली होती पळून ती, अं, नवऱ्याच्या मागं फिरून फिरून, नवरदेवाच्या मागं. त्याच्यामुळं ह्या आमचं संध्याकाळचं जेवण. व्हिडिओ आवडला असले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया.